आणि त्यांना या ठिकाणी माझ्याकडून फुल म्हणजे फुल सपोर्ट आहे.
जुन्या मैदानाच्या परंपरा आता चालूला राहिल्यात का? थोडक्यात म्हणजे एवढ्या 4-6 महिन्यात तुम्हाला व्यवहार दिसले का आता दुसऱ्यामुळे? कधी असं झालंय का एखादं बैलगाडी मला गोष्टी लावा येतो का तुमच्याकडे?
मैदान या ठिकाणी गडकरांचा नसून माझं आहे.
माझं हे
त्याच पद्धतीत या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, बघा म्हणजे एक आपुलकी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज महिमानगड या ठिकाणी आलोय. दिनांक 13 मे 2024 भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. माझ्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ महिमानगड आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मान्य सुनील मोरे सरकार पेडगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ मैदानाचा आढावा, कसं मैदान होणार आणि पल्ला किती आहे, काय रूपरेषा आहे मैदानाची, जाणून घेणार आहोत एकंदरीत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार सुद्धा आहेत. तर पहिलं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्याकडून जाणून घेऊ एकंदरीत कसं नियोजन आहे, नंतर मोरे सरकारांच्याकडे जाऊ. नमस्कार.
हा, नमस्कार. आपलं म्हणजे कसं, ही बाळोबा देवाची यात्रा 3 वर्षात नसती आपली आणि बारावाड्यांची परंपरा असल्यामुळे मैदान आम्ही 3 वर्षात सगळं सहकार्य बारावाड्यांचं असतंय मैदानाला.
बर.
ह्या सगळी म्हणजे सगळीच लोक असते ती, कुठल्या प्रत्येक वाड्यातली लोक सगळी असते ती ह्या मैदानाला. मैदान आपलं व्यवस्थित पार पाडावं अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच. मग थोडक्यात आता 12 वाड्या म्हणलं तर 12 वाड्यातले लोक मिळून सगळे एकत्र करतात.
बारावाड्यातली सगळी लोक मिळून येते ती इथं कार्यक्रम ही यात्रा हा पहिल्यापासून जुनीच परंपरा आहे.
ही पहिल्यापासून परंपरा जुनी. बर.
या
म्हणजे यात्रा जी आहे ना, ही यात्रा म्हणजे बारावाड्यातल्या लोकांचे, सगळ्या लोकांची, भाविक लोक आहेत ती सगळी या यात्रेसाठी. सगळ्यांचं सहकार्य असतं बारावाड्यांचं. त्यामुळं आम्हाला ही यात्रेचं काय म्हणजे बारावाड्या असल्यामुळे अडचण येत नाही, कुठली वाटत नाही, अशी सगळी लोक सहकार्य असते ती त्याला.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे आपण एका गावची यात्रा असते किंवा एका गावचं मैदान म्हणतो आपण, तसं 12 वाड्या किंवा 13वं गाव म्हणतो आपण, त्या टाइम मध्ये 12 वाड्या एकत्र आहेत ह्या मैदानाला. आणि 12 वाड्यांचे म्हणजे गावातील ग्रामस्थ यात्रा सगळे मिळून आहेत की असं नाही की एकाच गावाच्या नावा नाही म्हणून असं काय नाही, सगळे यात एकत्र असणार. मैदान चांगलं संपूर्ण होणार त्यांनी सांगितले. पण मैदानाची रूपरेषा काय असेल, मैदान कसं पार पडणार आहे, म्हणजे रीतसर पारदर्शक होणार आहे?
नाही, मैदान रीतसर आहे, काय चिटिंगबाजी होणार नाही, गावगट नाही, काय नाही. जिथं चिठ्ठी निघल तिथे रीतसर सगळ्यांनी पळायचे. गावातल्या जरी गाड्या आमच्या असल्या तरी आम्ही तसलं काय चिटिंग ठेवलेलं नाही. रीतसर सगळ्यांनी पळायचे. जिथं ज्या फाटीची चिठ्ठी येईल त्याच फाटीनं गावातली बी गाडी पळली जाईल आमची. अशी पाहुणा रावळा कुठला की ह्यो आला ते आला असं काय चालणार नाही कोणाचं. सगळ्यांनी सहकार्य असं आपलं रीतसर आम्ही ठेवलंय, रीतसरच सगळ्यांनी असं पार पडलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच. तुम्ही आता म्हणला वशिला म्हणजे ओळख वशिला नाही किंवा गावची गाडी नाही, परंतु कुठं मानाची गाडी वगैरे असं काय, गावची बाबा मानाची गाडी फायनलला डायरेक्ट असं काय होणार नाही?
हा, नाही, तसलं काय नाही. नाही नाही, तसं काय नाही. मानाची बिनाची काय ठेवलेली नाही आम्ही. म्हणजे मानाची म्हणजे कसं, मग आमच्यात लय गाड्या आहेत त्या गावात ना, त्याच्यामुळे कुणाची ठेवायची कुणाची नाही ठेवायची. त्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी कमिटीने काय ठरवलं की आपली जिथं गावातली असली तरी जिथं चिठ्ठी निघेल तिथं रीतसर पळायचं, कुणी कुणाची अशी अडचण येणार नाही. म्हणजे कारण गावात सगळ्या गाड्या लय आहेत त्या.
नक्कीच.
समजा माझी ठेवली तर बाकीची बैलवाली म्हणणार बुवाचीच ठेवली, त्यांचे आमची का नाही ठेवली, म्हणून साठी आम्ही गावात कोणाचं ठेवलेलं नाही.
आमची का नाही,
सगळ्यांनी आपलं रीतसर पळायचे जिथं चिठ्ठी निघेल तिथं.
नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकाने लक्ष द्या. महत्वाची गोष्ट, 12 वाड्या म्हणजे कमीत कमी मी म्हणतो लय नाही तर एक 15-20 तर बैल असतील. 20 गाड्या म्हणलं तर आरामात गावगड दोन कसं पण 2-3 गावगड निघतील त्यांचं. परंतु त्यांनी गावगड सिस्टीम नाही, डायरेक्ट गाडी नाही, मानाची गाडी तसलं काहीच नाही. गावची गाडी असू द्या कुठल्या 12 वाड्यातली, त्यांना रितसर जिथनं चिठ्ठी निघेल, मग 1 नंबर लिहू द्या, तिकडे 9 नंबर लिहू द्या, मधनं लिहू द्या, त्यांच्या नशिबान तिथनं पळायचं. ओळख वशिला रितसर पारदर्शक बक्षीस आपली रितसर दिली जाणार का सगळे?
हा, बक्षीस रीतसर दिली जाणार बोलतो ते.
सगळे
बक्षिसाचं स्वरूप कसं आहे? म्हणजे पहिल्या नंबरला दुसरं कसं कसं बक्षीस आहे ते?
पहिले 70,000 आहे ना, 71,000.
71, 51, 41, 31, 21, 11, 7, 5.
हा,
म्हणजे मित्रांनो स्वरूप जसं कमिटीनं बॅनर आपल्या जो सोडलेला आहे महिमानगडचा, त्याच्यावरती ज्याप्रमाणे बक्षीस आहेत त्या सिरियलनं बक्षीस नंबर प्रमाण जो एक नंबर करेल त्याला तेवढं, त्यात पैसे कमी जास्त काय दिले जाणार नाही.
काय काय करणार नाही त्यांना, सगळं असेल ती गाडीवाल्यावर कधी अन्याय होणार नाही.
हे तर मोजून घ्यायचं पैसे.
पैसे इथं मोजून घ्यायचं, पाकिट आपली आणि आपल्या आपापल्या मार्गाने निघायचं.
नक्कीच. म्हणजे पैसे कमवाय मैदानाला घेतले.
नाही नाही, हे आम्ही आमच्या देवाचं, हे बारावाड्याचं देवाचं मैदान आहे, त्यामुळे रितसर आम्हाला करायचं आहे म्हणून आम्ही सुनील मोरे साहेब इथं दिलेलं आहे.
नक्कीच. मित्रांनो म्हणजे कमिटीचं म्हणणं काय बघा, गाड्या कमी जास्त आल्या तसं काय झालं?
किती बी उद्या कमी आल्या तरी चालते, जास्त आल्या तर अनेक आनंद आहे.
आनंद. फाट्या पण भरपूर केले ते.
10-11 फाटे केलेले आहेत.
नक्कीच. मित्रांनो, आता मैदान यात्रेची कंटिन्यू दाट चालू आहे ती, पण ओपनची मैदानाचं प्रमाण कमी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे, गाडी कमी उद्या जास्त उद्या आम्हाला काही अडचण नाही, जेवढ्या गाड्या येणार तेवढ्याच आम्ही फायनल करणार आणि तेवढ्याच बक्षीस दिले जाणार. पल्ला साधारणतः किती फूट बसतोय आपला?
1100 फूट.
नाही, 800 फूट आहे.
नाही, 800 फूट केलाय का?
800 हो.
म्हणजे मोरवाडी होता ना.
मित्रांनो, पल्ला साधारणतः 1100 फूट आहे, पण जे पळणार आहे बैल ते 800 फुटापर्यंतच आहे आणि 800 फुटावर निकाल रेषेचं असेल. टोटल पल्ला 1100 फूट केलाय, पण 800 फुटाचं रान चांगलं आहे, म्हणजे काळवटीचं रान आहे, मातीचं, आणि बैलांना पळण्यायोग्य. म्हणजे मला वाटतं आता 13-14 फुटाच्या सरकार असतील फाटे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आणि ओपनच्या रान, ओपनला माझ्या मते असंच रान पाहिजे. आता जरा मोरे सरकारांच्याकडून आपण जाणून घेऊ एकंदरीत फाटी कशी आहे किंवा रान कसं पळण्यायोग्य आहे. सरकार, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता 25 वर्ष या क्षेत्रात आणि भरपूर यात्रा कमिटी असे आहेत की तुमच्याशिवाय चालतच नाही, म्हणजे चालत नाही म्हणजे तुमच्याकडे सगळं सोपवतात. आता दहिवडीत झालं, आता महिमानगड, काय सांगाल?
नाही, काय होतंय, ही बैलगाडी क्षेत्र आणि मोरे समीकरण मी वारंवार बोलत असतो, पण जिथं ज्या आयोजकांना वाटतंय पारदर्शक पण आपल्या मैदानासाठी पाहिजे, त्या मैदानासाठी आवर्जून मोरेंचं नाव या ठिकाणी अग्रेसर असताना त्या ठिकाणी मोरे हे असतोच. आणि प्रामुख्याने माझा बैल असो किंवा कोणाचाही बैल असो, तिथं अजिबात कुठलाही मतभेद या ठिकाणी माझ्याकडून होत नाही किंवा केला जात नाही. त्याच पद्धती या ठिकाणी
बरोबर म्हणजे
बाळोबा देवस्थान कमिटी किल्ले महिमानगड ही जुनी पारंपरिक या ठिकाणी या मैदानाचं रीत आणि रिवाज चालू आलेला आहे. फक्त मध्यंतरीचा बंदीचा काळ, त्या बंदीच्या काळात मैदान झालं नाही, परंतु परत एकदा या 12 वाड्या एकत्र आल्या आणि 12 वाड्यांनी मिळून या ठिकाणी मैदान घ्यायचं नियोजन केलं आणि त्यांना या ठिकाणी माझ्याकडून फुल म्हणजे फुल सपोर्ट आहे. कारण कसं होतं, 12 वाड्या आणि 12 वाड्यात 12 जण असतात, परंतु या ठिकाणी हे यात्रेचं मैदान पहिल्यापासून चालत आलेलं आहे.
हो,
तिथं माझा नाही तुझा नाही, अजिबात कुठल्याही कोणाचाही वशिला चालून दिला जात नाही. आणि यात माझ्या मते जवळजवळ 80% बैलगाडी मालकच आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे आपण बाहेर गेल्यानंतर काय होतं आणि काय चालतं.
बैलगाडी मालक.
परंतु या ठिकाणी अजिबात कोणाचाही वशिला या ठिकाणी चालणार नाही, कुठलीही गाडी डायरेक्ट फायनलला पळणार नाही. रान कसाच आहे आणि बक्षीस यात्रेचं मैदान हे 1 लाख रुपये म्हणत होते, पण मी म्हणलं यात्रेचं मैदान आता सगळं काळ चालू आहे, त्यामुळे त्या पद्धतीचं आपलं बक्षीस ठेवा. समजा गाड्या आपल्याला कमी आल्या तर त्या परत म्हणाय नको बाबा आम्हाला कमी, त्यातलं 1 रुपया त्यांनी सांगितल्यावरचा 1 रुपया सुद्धा जागेवरती मापून घ्यायचा. डिपॉझिट त्याच पद्धतीने या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि बैलगाडी मालकांनी या ठिकाणी या मैदानासाठी आवर्जून बहुसंख्येने उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवायची.
नक्कीच. सरकार, आता आपलं म्हणजे कमिटी तुम्हाला परंपरा सगळ्या मैदानाच्या माझ्या मते आम्ही बघतोय असं तुम्हाला आम्ही शाळेत किंवा कॉलेजला असताना तुम्हाला बघतोय असं तरी आम्ही बघतोय यात्रेचे सगळे मैदान बऱ्यापैकी तुमच्याकडे येतात किंवा तुम्हीच पुकारलेले आहेत, खटाव असेल, मान असेल, कोरेगाव, सगळे महाराष्ट्रातले. पण एक रूपरेषा काय सांगाल, जुन्या मैदानाच्या परंपरा आता चालूला राहिल्यात का?
नाही, जुन्या मैदानाच्या परंपरा काय झाल्या आता, जुन्या मैदानामध्ये आता कसं झालंय, तरुण वर्ग या क्षेत्रात भरपूर उतरलाय आणि तरुण वर्ग उतरल्यामुळे काय होतंय, ते तरुण वर्ग आदत आणि दुसऱ्याकडे लय मार्गाला लागलाय. जी प्रामुख्याने या ठिकाणी ज्यावेळेला ओपनचं मैदान होतं, ओपनच्या मैदानात सर्वांना या ठिकाणी पळायला चान्स मिळतो, आदत असो कुठल्याही सर्व बैल या ठिकाणी या मैदानात पळू शकतो. पण आता काय झालंय, आदतमध्ये जर म्हटलं तर फक्त आदत एक वासरू आणि त्याला एक बैल लागतोय. त्यावेळेला काय होतंय, वायदीचे जे स्वरूप आहे आणि आता या ठिकाणी बैलगाडी मालक नुसता म्हणतोय बैलाला बैल मिळत नाही, वायदी वायदी, परंतु प्रामुख्याने या ठिकाणी वायदी ही प्रथा या आदतमुळे चालू झालेली आहे. आदतवाल्यांच्या या ठिकाणी आशा वाढतात की बाबा माझ्या बैलाला मोठा बैल पाहिजे, मग मोठा बैलवाला म्हणतो मी त्या आदतवाल्याला का बैल देऊ?
बरोबर,
मग दे बाबा दे, खर्चा पाण्याची दे. यायला 1000 रुपये वाट खर्च असतो त्यावेळी तो म्हणतो 5000 रुपये माझी वाट खर्च आहे.
नक्की
त्यामुळे ही वायदीचं स्वरूप त्या आदतमुळे चालू झालेलं आहे आणि मैदानाला रंग नाही राहिला आणि या दृश्यामुळे तर या मैदानाचा आता रूपच गेलेला आहे. परंतु ज्या यात्रा कमिटी अजून ज्या जुन्या यात्रा कमिटी आहेत त्या अजून या ठिकाणी या ओपनची मैदानं ठेवतात आणि ओपनमध्ये या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी या ठिकाणी समान हक्क द्यायचं काम करतात.
नक्की. किती गाड्या होत्या फायनल घेतात?
हा, कितीही गाड्या येऊ द्या, कारण कसं होतं यात्रेचं मैदान म्हणजे यात्रेच्या मैदानात मूळ करून जेणेकरून मी बऱ्याच मैदानात सांगितलं, यात्रा जिथं असते यात्रेच्या मैदानात वशिला चालतच नाही. आणि बक्षीस तुमच्या 20 गाड्या येऊ द्या, 50 गाड्या येऊ द्या, बक्षीस तिथं बाबा असं नाही की बाबा आता 50च गाड्या आलेत मग आमचंच भागत नाही तर तुम्हाला 10,000ची पावती, तसं नाही. कारण यात्रा यात्रा ही यात्रा असते,
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे अनुभवाचे बोल बघा, आता सरकारने थोडक्यातच सांगितलं, कारण मुलाखत घ्यायची म्हटले तर 2 तास सरकार बोलले तर संपणार नाही एवढं. आत्ताच कंडिशनला म्हणजे भरपूर अडचण आहेत बैलगाडीत, पण थोडक्यात त्यांनी सांगितलं ओपनचा परिणाम. आणि बऱ्यापैकी सरकार प्रत्येक मुलाखतीत बाईटमध्ये म्हणतात ओपन मैदान का खेळावे, त्याच्या मागची कारण सुद्धा आपण पाठीमागे बनपूरच्या मैदानात सरकार बोललेलं त्यात सुद्धा सांगितलेले आहेत सरकारने. हे अनुभव असतात आणि ह्याच्यामुळं सरकार जसं म्हणले ना ओपन कमी झाले आता दुसऱ्यामुळं, खरंच तुम्हाला सांगतो सरकार थोडक्यात म्हणजे एवढ्या 4-6 महिन्यात तुम्हाला व्यवहार दिसले का आता दुसऱ्यामुळे?
व्यवहार होऊ शकत नाही. ज्या वेळेला ओपनच्या मैदानात कुठेतरी चिटाकला तर तो उजेडात येतो आणि आता उजेडात यायचा मार्गच राहिला नाही. आदत आणि दुष्यामुळे नुसता खेळ आणि बाजार करून ठेवलेला आहे. परंतु या ठिकाणी मी या महिमानगडचं ज्या वेळेला चड्डीत लहान होतो त्यावेळेला मी मैदान बघायला यायचो. या गडचं मैदान शाळेच्या पाठीमागं असायचं, ते मैदान बघायला यायचो.
बरोबर,
परत यांनी या ठिकाणी जोमाने या ठिकाणी यात्रेचं स्वरूप या ठिकाणी वाढवण्यासाठी परत एकदा मैदान घ्यायचं नियोजन आयोजन केलं. या आमचा दोघा सगळ्यांचा कमिटीचा मिलाप झाल्यानंतर ते म्हणले नाही आपण ओपनच मैदान, जी जुनी रूढी आणि जुनी परंपरा म्हणतात का नाही त्याच पद्धती या ठिकाणी हे ओपनचं मैदान घ्यायचं त्यांनी या ठिकाणी ठरवलं आणि ओपनचंच मैदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
ते नक्कीच. सरकार आता तुम्ही खालनं चालत आला फाटीतून, काय सांगाल पल्ल्याबद्दल, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
नाही, पल्ला असा आहे की रान काळवटीचा आहे आणि 800 फूट पल्ला ठेवलेला आहे, जेणेकरून या मैदानात आदत पळायला येईल दुसऱ्याला, म्हणजे सगळ्या बैलांना या ठिकाणी या रानाला पळायला येईल त्या पद्धतीत या ठिकाणी या फाट्यांचं आयोजन नियोजन केलेलं आहे. रान काळवटीचं आहे, पल्ला सुद्धा मापातच आहे.
नक्की सरकार, आता भरपूर मैदान आपण बघतोय. तुम्ही मैदानावरच असता, तुमच्या आशीर्वादाने किंवा सहकार्याने आम्हाला सुद्धा समालोचक म्हणून कुठेतरी नाव भेटलं. पण सरकार, असं कधी झालंय का हो की तुम्ही असं इथं परिसर पारदर्शकपणा आहे, पण कधी असं झालंय का एखादं बैलगाडी मला गोष्टी लावा येतो का तुमच्याकडे?
नाही, माझ्याकडे वशिला लावायला येतच नाही, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे तिथं वशिला चालणार पण नाही आणि लागणार पण नाही, त्याच्यामुळे तिथं काय विशेष येत नाही.
नक्कीच मित्रांनो, बघा म्हणजे मी काय विचारलं माहितीये का, भरपूर लोकांच्या मनात शंका असतात की कारण सरकार स्वतः म्हणतात, माझी सरकारांची गाडी जरी लागली तर सरकार स्वतः अनाऊन्स करून सांगतात. परवा ताडोळ्याच्या मैदानात सुद्धा सरकार तुम्ही ती चिठ्ठीवर नाव वेगळं होतं, काय सांगाल जरा?
नाही, चिठ्ठीच कसं होतं माहिती आहे का, माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. ज्या वेळेला मी पहिला बैलगाडी मालक आहे आणि नंतर समालोचक या ठिकाणी घडलेलो आहे, कारण कुठेतरी या बैलगाडी मालकांना चांगले दिवस यावे या हेतून मी या ठिकाणी या समालोचक क्षेत्रात उतरलेलो आहे. परंतु बैलगाडी मालक मी स्वतः आहे, त्यामुळे मला व्यथा माहिती आहे बैलगाडी मालकांची काय आहे. माझ्या नावावरती ज्या वेळेला गाड्या पळतात त्यावेळेला माझ्या नशिबाला कडच आहे, म्हणजे मधी मला येतच नाही.
खरं
परंतु प्रामुख्याने एखादी जर चिठ्ठी इकडे तिकडे समजा डबल नोंदवली, मधी जरी निघाली आणि मधनं जरी पळाला तरी बऱ्याच जणांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो की तो वर आहे त्याच्यामुळे त्याची गाडी मधनं पळली.
वेगळं.
परंतु या ठिकाणी मी प्रामुख्याने सांगतो, माझं मन साफ आहे. ज्या वेळेला माणसाचं मन साफ असतं त्यावेळेला या ठिकाणी या क्षेत्रात तुम्हाला यश मिळतच असतं.
नक्कीच.
त्याच पद्धती या ठिकाणी कुठलाही न दुजाभाव करता तुम्ही या क्षेत्रात काम करत राहा, तुम्हाला काही कधीच कमी पडणार नाही.
नक्कीच मित्रांनो, बऱ्याच म्हणजे शंका आलंय लोकांना, म्हणून मोरे सरकार वारंवार मैदानात सुद्धा पुकारतात की बाबा आम्ही रितसरच पळतो, सगळ्या मैदानात त्यांचं असतं, जर गाडी असेल तर, आणि नसेल तर विषयच नाही त्यांचा, म्हणजे की बाबा ओळख वशेल तसलं काहीच नाही. सरकार, आता बरीच मैदानं आदोदुशी झाली, चालूला आता ओपनची बऱ्यापैकी कमी झाली, पण जिथं तुमचं नाव तिथं सिंगलच मैदान, हे समीकरण ठरलेलं आहे. या यात्रा कमिटीतून तुमचं काय बोलणं झालेलं, मैदान बक्षीस काय बोलणं झालेलं?
नाही, बक्षीस म्हणजे कसं होतं, बारावाड्याचं मैदान, बारावाडे एकत्र आले आणि एकत्र येऊन या ठिकाणी सगळ्यांचा विचार झाला की आपल्याला जुनी रूढी जुनी परंपरा जोपासायची, त्यासाठी ओपनचंच मैदान घ्यायचं आणि ओपनच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. फक्त आता काय झालेलं आहे, अक्षय तृतीया या ठिकाणी कोरेगावचं मैदान 12 तारखेला पडलेलं आहे आणि हे मैदान 13 तारखेला आहे, तरी थोडासा गाड्याला थोडासा फरक पडेल. परंतु या ठिकाणी प्रामुख्याने सांगू इच्छितो, या ठिकाणी या मैदानात बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं आहे, कारण या ठिकाणी या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारचा वशिला चालणार नाही. बक्षीस तुम्हाला रोख स्वरूपात आहे, गाडी कितीही येऊ द्या, कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, खेळ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळ्या चिठ्ठ्या बैलगाडी मालकांच्याच हस्ते काढल्या जाणार, एकही चिठ्ठी या ठिकाणी कमिटी काढणार नाही. जे बैलगाडी मालक आहेत त्यांच्याच हस्ते या ठिकाणी चिठ्ठ्या काढून हा खेळ जेणेकरून पारदर्शकपणे या ठिकाणी ज्या मैदानाला बोललं जातं तसा या ठिकाणी हा खेळ आपल्याला पाहायला मिळणार.
नक्कीच, म्हणजे न्याय फक्त भेटणार ते.
हा न्याय या ठिकाणी या मैदानामध्ये मिळणार.
नक्कीच मित्रांनो, थोडक्यातच म्हणजे काय आता आढावा म्हणतोय आपण, बऱ्यापैकी मुलाखती आपण बघतोय मैदानाच्या. मोरे सरकार जिथं उपस्थित ज्या मैदानाच्या आढावा मुलाखतीला ते मैदान म्हणजे रितसर आणि पारदर्शक, तिथं कुठली अपील चालत नाही. अगदी कमिटी जरी म्हणली सरकारांना ही गाडी मधनं टाका, सरकार माईक सोडून खाली उतरतात.
हे आपण बघितलेलं आहे, म्हणजे डोळ्यानं बघितलेलं आहे की सांगायची गरज नाही. तिथं मोरे सरकार, तिथं रितसर आणि पारदर्शकपणा हे समीकरण पहिल्यापासून, आत्ताच नाही पहिल्यापासून आम्ही बघतोय बंदीच्या अगोदरच्या काळात किंवा बंदी आता ही चालू झाल्यानंतर सुद्धा की अजिबात तिथं चालतच नाही. जिथं मोरे सरकार स्टेजवर तिथं बैलगाडी मालकच येत नाही ओळख वशील लावायला. त्याला माहिती की मोरे सरकार डायरेक्ट लाईव्ह मध्ये बोलायची तयारी आहे, त्यामुळे जे असेल ते रोखठोक बोलणार माणूस आहेत मोरे सरकार. त्यामुळे कमिटी ज्या रितसर मैदान घ्यायचे ज्यांना ती कमिटी यात्रेची मैदान घ्यायचे ती कमिटी मोरे सरकारना का आवर्जून बोलवते ते त्याच्या मागे अशी जुनी कारण आहेत, जुनी मैदान आहेत की सरकारांनी एक एक मैदानावरती मला वाटतं स्टार्टला गेलेले सरकारने आपल्या मुलाखत सांगितलं. सरकार एक स्टार्टचा किस्सा सांगा, तुमचं पहिलं मैदान केलेलं तुम्ही मला सांगितलं की गाव वर्गणी आम्हाला भेटलेली, मानधन नव्हतं त्यावेळी, ते तेवढा किस्सा सांगा एक.
नाही सांगतोय काय, पहिल्यांदा मी बैलगाडी मालक आणि नंतर समालोचक. ज्यावेळेला पेडगावला मैदान मी घेतलं होतं स्वतः, त्यावेळेला पुकारायला मीच होतो, निकाल द्यायला सुद्धा मीच होतो आणि माणसं सुद्धा मागं सरायला मी एकटाच होतो. त्यावेळी ते मैदान असं झालं की 4 वाजता त्या मैदानाचा फायनल झाला आणि ते पाहिल्यानंतर या ठिकाणी पारेकरवाडीकरांनी मैदान घेतलं तर त्या मैदानाचा कधीच एका दिवसात फायनल व्हायचा नाही, फायनल हा दुसऱ्या दिवसाच व्हायचा. आणि त्यांची जुनी रूढी जुनी परंपरा म्हणतात का नाही, चिट्ट्या घोंगड्यावरती चिट्ट्या टाकून त्यांनी चिट्ट्या लॉट वगैरे काढले आणि काढल्यानंतर योगा योगा असा माझा मी त्या रूटला गेलो होतो, खरसुंडीकडे गेलो होतो आणि त्यांनी मला बघितल्यानंतर ते म्हणले मला मैदान पुकारा.
हा
मग ते मैदान पुकारल्यानंतर या ठिकाणी यात्रेचं मैदान कसं असतं, परंतु यात्रेच्या मैदानात त्यावेळेला बैल कुठला आला काय कुठलं काय काय त्यावेळेला नव्हतं. परंतु त्यावेळेला पहिल्यांदा मी त्या ठिकाणी समालोचन केलं आणि तिथं बैल कोणाचा हे सगळं या ठिकाणी बैलगाडी मालकांना इतिहास सांगितला की बाबा हा बैल इथं पळा, हा बैल तिथं पळा. आणि त्यावेळेला जे आपण म्हणतो की नाही तुम्हाला मानधन असते, त्यावेळेला मानधनाचा त्यावेळेला विषय नाही. आणि अजून सुद्धा मी मानधनासाठी या ठिकाणी यात्रा कमिटी आली, मला बोलले की तुमचं कसं काय, मी पैशासाठी अजून सांगतो आवर्जून मैदान पुकारत सुद्धा नाही, ज्यात दिल त्यात माझं सुख आणि समाधान आहे.
बरोबर, कधीच नाही कधीच. हा
कारण माझं एका ठिकाणी प्रामुख्याने मी सांगू इच्छितो, मी या बैलगाडी क्षेत्रामुळे आता या ठिकाणी माझी ओळख आहे आणि अशीच या बैलाच्या जीवावरती या ठिकाणी असंख्य या ठिकाणी गरीब घराणे चालू आहेत, त्यांचं चांगलं व्हावं या ठिकाणी असं माझं प्रामुख्याने मत असतं.
बरोबर,
आणि त्यावेळेला मला त्यावेळेला गावाने मिळून 251 रुपये त्या ठिकाणी दिले होते.
म्हणजे कोणी 10 रुपये कोणी 5 सोयीचे ना
हा 5-10 रुपये त्यावेळेला नाणी चालू होती, पण 5-10 रुपये अशी देऊन त्यांनी.
मित्रांनो. म्हणजे कसं असेल बघा त्यावेळेला आता 500 1000 100 500 1000 2000च्या नोटा, पण त्यावेळेस सरकारने पहिलं मैदान पुकारलं पारेकरवाडीचं. मी आपली स्टार्टची मुलाखत झालेली माझ्या चॅनलवर, त्यावेळेस सरकारांशी मन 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 मोकळेपणाने गप्पा गोष्टी केल्या, त्यात विषय सरकारने सांगितला. तर आज आवर्जून तो मला विषय काढावा वाटला, कारण जुन्या आठवणीले महत्वाचे आहेत आणि जुनी काळ पण भारी होता, त्यावेळेस बैल पण चांगली होती. आणि समालोचकांच्या बाबतीत म्हटलं तर मोरे सरकारांनी पारेकरवाडीचं स्टार्ट झालं तिथून त्यांचा स्टार्ट झाला. आणि त्यावेळेस मला ते अभिमान काय वाटतोय सांगायला माहिती आहे मित्रांनो, की गावच्या लोकांनी त्या काळात म्हणजे कोण 5 रुपये 10 रुपये, त्यावेळेस 10 रुपये म्हणजे आता सरकार 1000 रुपये आहेत काय काही तो काळ होता. त्यावेळेस सुद्धा लोकांनी आवर्जून म्हणजे एक मानधन म्हणजे आपण प्रेमापोटी म्हणतो ना हे दिलं, म्हणून मी ते वारंवार जरा मला अभिमान वाटतो की मोरे सरकारांसारखे म्हणजे आमचे गुरुवर्य की आमच्या पाठीमागे त्यांचा एवढा मोठा हात आहे, त्यामुळे आम्हाला कुठेतरी आमचं घर चालतंय. त्यामुळं अशी माणसं बैलगाडी क्षेत्रात हे राहणं काळाची गरज आहे आणि हे अशी माणसं आहेत तोपर्यंत बैलगाडी क्षेत्र आपलं चांगल्याच वळणावर राहणार आहे, यात काय शंका येणार नाही.
त्यातला एक मी मुद्दा सांगू इच्छितो, महिमानगड आणि माझं समीकरण. किल्ले महिमानगडातून मी या ठिकाणी एक आदत खोंड घेतला होता, छोटासा एकदम, 32,000 रुपयाला खोंड घेतला होता.
बर बर
आणि त्या खोंड मी माझ्या दावणीला आल्यानंतर त्या खोंडाने इतकं काय दिलं की आता माझ्या पायात चप्पल मी म्हणतो की नाही, की त्या बैलाचे आहे. कारण माझ्यावरती या ठिकाणी या महिमानगडकरांचा उपकार आहेत, कारण त्यांनी या ठिकाणी मला बैल दिला.
उपकार
जरी त्या ठिकाणी मालकाने दिला तरी गाव कुठलं म्हणलं तरी महिमानगड बोललं जातं. तिथून मला त्या ठिकाणी त्यांनी बैल दिला आणि त्या बैलानं माझं या ठिकाणी सर्वस्व या ठिकाणी त्यानं सिद्ध करून दाखवलं की बाबा मोरेला ज्यावेळेला राहायला घर नव्हतं घर सुद्धा दिलं, गाडी नव्हती गाडी म्हणजे जे काय होतं त्या बैलानं दिलं. त्यामुळे गडकराचा आणि माझं संबंध घरोब्याचे आहेत, त्यामुळे हे मैदान या ठिकाणी गडकरांचा नसून माझं आहे.
माझं हे इथूनच.
त्याच पद्धतीत या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, बघा म्हणजे एक आपुलकी प्रेम जिव्हाळा सगळं असतं आणि शिवदडीलाच आहे का लांब नाही. आणि बैल तुम्हाला कळायचं नाव सांगायची गरज नको, कारण तेव्हा नाव सांगितलं बाबांनी. बघा म्हणजे मी बोलायच्या अगोदर सांगितलं, खरंच काळ गाजावला. आणि त्यानं मोरे सरकार प्रत्येक बाईटमध्ये म्हणतात की मला त्या बैलानं चप्पल जी आत्ता घालतोय ती त्या बैलाचे, एवढं त्या बैलानं दिलं मोरे सरकारांना. तर मोरे सरकार त्या हिशोबानं मोरे सरकारांचं असतं की कोणा अन्याय नको, ज्याचा नंदी पळतोय त्याला रितसर न्याय मिळावा, हे इथून मोरे सरकार मैदानात पुकारत असतात. तर येत्या 13 तारखेला मौजे महिमानगड तालुका किल्ले महिमानगड तालुका माण जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहावा. मैदानाचा सरकार थोडक्यात जायचा जरा रस्ता बैलगाडी मालकांना सांग, कुठला कुठला रूट सांगाल?
नाही, रूट या ठिकाणी या मैदानाला काय झालं, पेडगाववरून यायचं म्हटलं तरी पेडगाववरून एक 3 किलोमीटर मैदान आहे. इकडून गडावरून यायचं म्हटलं तरी 3 किलोमीटर मैदान आहे. दिवडीवरून आला तरी 3 किलोमीटर मैदान. या मैदानासाठी 3 रोड आहेत, त्यामुळे कुठेही कोणीकडून आला तरी या ठिकाणी आपण मैदानापर्यंत पोहोचू शकता.
नक्की. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, यात्रा कमिटीला पण माझी विनंती राहील की जिथून आत बैलगाडी मैदान रस्ता येतो त्या ठिकाणी निशाण किंवा तुमचा काही छोटासा बॅनर वगैरे असला तरी लावण्यात यावं, जेणेकरून बैलगाडी मालकांना याला अडचण येणार नाही. तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या 13 तारखेला किल्ले महिमानगड तालुका माण जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून यात्रेचं मैदान 12 वाड्यांचं मैदान आहे. मैदान सर पारदर्शक होणार, कोणा अन्याय नाही, ओळख नाही, वशील नाही, मानाची गाडी नाही, तसलं गावगट नाही, काय नाही. ज्याला रितसर जिथनं येईल तिथनं पळायचं. बैलगाडी मालकांच्या हस्ते गट सेमी फायनल आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात मोरे सरकार आहेत, त्यामुळे फायनल होणार. त्यामुळे कुठलीही मना शंका नका, आपण बळी पडू नका. आणि येत्या 13 तारखेला ओपनचं मैदान. हा, झेंड्याला बापू येतोय आणि वर मोरे सरकार येतं, त्यामुळे समीकरणच आहे ते, बापू आणि मोरे सरकार समीकरण जुळून येतं, त्यामुळे उजेडात फायनल.
झेंड्याला बापू आहे.
आणि तुम्ही लवकर घरी जाणार, फक्त वेळेत या, वेळेत नोंद करा, यात्रा कमिटीला सहकार्य करा आणि बहुसंख्येने उपस्थित राहा.
ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा, प्रवेश फीचं काय म्हणलं?
9च्या 750.
बर,
700.
700 आणि परत जर उशिरा आला तर 1000 घेणार.
700. हा, म्हणजे आता थोडक्यात बैलगाडी मालक तुम्हाला लवकर यासाठी कमिटीने काय सांगितले, 9 पर्यंत आला तर 700, 9 नंतर वाढ करण्यात येईल. पण माझी विनंती राहील की लवकर या, जेणेकरून
नाही, काय होते शक्यतो करून आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये बैलगाडी मालक निघतोय 12 वाजता 1 वाजता मैदानात पोहोचतोय आणि त्या ठिकाणी बैलाला पळताना अडचण होते. प्रामुख्याने या ठिकाणी बैलगाडी मालकांना माझं आव्हान आहे की तुम्ही 8 8:30 वाजता इथं पोहोचा. आपण 9 वाजता मैदान चालू, भले 12 वाजता ज्यापर्यंत गट होतील तोपर्यंत आपण गट काढू, मध्यंतरी रेस्ट घेऊ आणि नंतर या ठिकाणी ऊन खाली झालं की सेमी आणि फायनल घेऊ. त्यासाठी 9च्या आत या ठिकाणी बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी खरंच उपस्थित राहिलं पाहिजे आणि आपल्या बैलाची या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे.
मग थोडक्यात सरकार तुमचं असं म्हणणं आलं 12 पर्यंत गट जर निघले तर भले 2-3 तास मैदान थांबवू शकतो आपण आणि 3-4 नंतर ऊन खाली झालं सेमीने फायनल करू शकतो.
हा, सेमी
बघा मित्रांनो, म्हणजे बैलांना आराम. आणि मोरे सरकारने सांगितलं का लवकर आला तर गट सकाळी लवकर झाले तर तुम्हाला बैलांना दुपारी 2-3 तास आराम भेटणार आणि बैलांना सुद्धा तकडणार. आता भरपूर माझ्या मते सरकार 41-42 टेम्परेचर जातंय, त्यामुळं आपल्या भागात हे टेम्परेचर पहिल्यांदाच असेल मला वाटतं का सरकार ह्याच्या अगोदर कधी वाटलं नाही.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच एवढं.
त्यामुळं आपल्या जनावरांना एवढ्या टेम्परेचरची सवय नाही, त्यामुळे आपल्या जनावरांची काळजी घ्या आणि 13 तारखेला जेवढ्या होता येईल एवढ्या लवकर उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, तुमचं कुठलं?
बाळोबा देवाचं नाव.
बाळूबा देवाच्या नावाने चांगलं.